जळगाव लोकसभा मतदारसंघात युतीतर्फे भाजप तर आघाडीतर्फे राष्ट्रवादी अशी थेट लढत असताना amalner येथील डॉ.रुपेश पारसमल संचेती यांनी आपली अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. अन्याय आणि भ्रष्टाचाराविरुद्ध माझा लढा असून त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांच्या उदासीनतेमुळे जळगाव जिल्ह्यातील पाडळसरे हा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला आहे. या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी उमेदवारी दाखल केली असल्याची माहिती अपक्ष उमेदवार संचेती यांनी दिली.
amalner तालुक्यातील पाडळसरे प्रकल्प तापी नदीवर असून 30 वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला आहे. गेल्या 5 वर्षापासून नरेंद्र मोदी साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब महाराष्ट्राचे, खासदार ए.टी. पाटील साहेब जळगाव लोकसभा मतदारसंघाचे, तसेच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब व स्मिताताई वाघ विधान परिषदेचे आमदार आहेत, तसेच शिरीष चौधरी साहेब गेल्या 5 वर्षापासून भाजपाची सत्ता असून हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. तसेच यांच्यापूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची सत्ता होती. 10 वर्ष अजित पवार साहेब पाटबंधारे मंत्री म्हणून महाराष्ट्राचे कार्यरत होते, परंतु त्या काळात डॉक्टर BS Patil अमळनेरचे आमदार होते, त्यामुळे पुरेसा निधी त्या काळात सुद्धा या प्रकल्पासाठी येऊ शकला नाही. आणि येथे 5 वर्षापासून पाऊस फार अत्यल्प प्रमाणात म्हणजे दुष्काळजन्य परिस्थिती आहे. तसेच हा प्रकल्प पण रखडलेला आहे. हा प्रकल्प जर येत्या 2-3 वर्षामध्ये पूर्ण झाला नाही व येथे पावसाची अशीच परिस्थिती राहिली तर येथे वाळवंट होईल, येथून जनतेला पलायन करावं लागेल. मी वैद्यकीय व्यवसाय करतो, 8-9 वर्षापासून amalner येथे माझं वरद हॉस्पिटल आहे. तरी माझ्या सामाजिक कार्य अन्यायाविरुद्ध मी लढलेलो आहे, भ्रष्टाचाराविरुद्ध माझ्या लढा राहिलेला आहे, त्यात मी जिंकलेलो आहे आणि माझ्या जनतेवर विश्वास आहे. आणि पुढे सुद्धा हे सेवे करण्याची संधी मला जनता देईलच, ते त्यांचे बहुमोल मत मला देतील आणि तिथे जाऊन मी त्यांची या भूमीची आणि देशाच्या कल्याणासाठी कार्यरत राहील आणि त्यासाठी मी उमेदवारी करीत आहे.
आपला वैद्यकीय व्यवसाय सांभाळून डॉ.संचेती यांनी अपक्ष उमेदवारी दाखल जरी केली असली तरी समोर असलेल्या भाजप आणि राष्ट्रवादीच्या बलाढ्य उमेदवारांना थेट आव्हान देत डॉ.संचेती यांनी रणशिंग फुंकले आहे. त्यामुळे या लढतीकडे संपूर्ण जिल्हावासियांचे लक्ष लागून आहे. गणेश चव्हाण, marathi1, Amalner.
Marathi one digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.